नमस्कार सगळ्यांना. काय घरी मार्गशीर्ष चालू आहे, त्यामुळं नॉनव्हेज खायचे खूप वांदे झाले. सुटलो कामावरनं, आलो नॉनव्हेज खायला तिरंगामध्ये. आठवड्यातून नाही म्हटलं तरी नाही म्हटलं तरी नॉनव्हेज खायची इच्छा होती म्हणजे होतीच. तिरंगामध्ये याचं कारण म्हणजे ॲक्च्युली आम्हाला तंदूर खायचा होता आणि बॅड लक तंदूर संपला. आता चिकन 65 मागवलं मी आणि आमचे मित्र. सध्या मित्र बिझी आहेत. ओळखला का हा चेहरा? चिकन रोलवाला. माझी इंस्टाग्रामला व्हिडिओ आहे, त्यामध्ये आम्ही दोघं सातारावरून येताना बघा चिकन रोल खायला थांबलो. आता तंदूर तर नाही, मग चिकन 65 मागवला. पण याची एक आहे ना, चिकन थाळी बेस्ट आहे बरं का. एक गोष्ट त्यात मला भारी वाटते, आपली रेग्युलर थाळी असते त्या पद्धतीने थाळी देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यामध्ये जो राईस येतो त्यामध्ये ती बिर्याणी देतात, दम बिर्याणी. आणि पूर्ण प्रॉपर म्हणजे बिर्याणी खाल्ल्यासारखं पण वाटतं, रेग्युलर आपली थाळी खाल्ल्यासारखं पण वाटतं. तुम्हाला दाखवतो थाळी आल्यावरती. चिकन 65 आले, तंदूर तर नाही नाही कमी, त्यात बी काय म्हणले 2 पीस कमी. आता 2 पीस कमी हे तर हे ते बोलले म्हणून कळलं, तर आम्ही तरी कशाला विचारत बसतोय. आले आले, बरं झालं प्रामाणिकपणाने सांगितलं 2 पीस कमी. ह्याला हिरवी चटणी पाहिजे का रे चिकन 65ला? याच्यात सोबत दिले. छान आहे, खरं चांगलं, वाईट नाही. तुला आवडलं का? बाकी ज्यांनी अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या राव.
गारटा पडलाय चांगलाच बाहेर. दिवसभर हा अवतार मग काय होतो चेहऱ्याचा, केसाचा. एखादा म्हणाल बरं का, हाय तरी कामाला कुठं. सकाळी जाताना एवढा पॉशमध्ये जातो. बरं, मजूर काम केलं का तिथं संध्याकाळी पण माघारी. आपली थाळी आलेली आहे. आमचा अजून इकडे 65 संपलेलं पण नाही, तोवर थाळी आली गरम गरम. तांबडा रस्सा, सुकं आळणी, याचं आळणी सूप पण खूप छान असतं. बिर्याणी आपलं <clears throat> आणि अनलिमिटेड थाळी, भाकरी अनलिमिटेड, रस्सा अनलिमिटेड यात. भाकरी मी घेतली बाजरीची, मला बाजरीची भाकरी पाहिजे म्हणून. आणि तिकडं रोटी घेतली. अजून आमच्याकडं तो अजून चिकन 65 संपलेला नाही. भाकरी मागवली, त्यामुळे मी एक स्पेशल डिश मागवली वेगळी, <clears throat> भाकरी कुस करायला. भाकरीचे तुकडे करून घेतले. काय भाकरी घ्यायचं कारण मला रोटी तशी आवडतीच. भाकरी घ्यायचं कारण डायजेस्टिंग झालं पाहिजे म्हणून. आता रस्सा मस्त असतो, चव देतो रस्सा. मी काय करतोय, मी सुक्कं दिलं तर ही ग्रेव्ही सगळी मी भाकरीवर ओतून घेतो, फक्त चव यावी म्हणून. जेवून आलो आम्ही आणि एवढा मूड खराब झाला ना. आणि नेहमी असं होतं बरं का, ज्यावेळी आपली खरंच एखाद्या गोष्टीची इच्छा असेल ना, काय खायचे असेल किंवा काय, नेमकं त्याच वेळी आपला असा पोपट होतो ना की काय बोलायलाच नको. म्हणजे आज इतकी इच्छा होती ना, आज नॉनव्हेज खायची इतकी इच्छा होती ना, विचार केला की जावं. आता मी नेहमी जातो तिरंगामध्ये, नेहमी त्यांचं बिर्याणी पण असती, आता ती थाळी घेतली ती पण एकदम ओके असते, एकदम व्यवस्थित असते. पण आज काय झालं होतं काय माहिती, त्याच्या रश्श्याला बी चव नव्हती. परत चिकन 65 तेवढं एक चांगलं दिलं त्यांनी गरम गरम, तेवढंच काय असेल ते चांगलं वाटलं खायला. पण रश्श्याला बी चव नव्हती, भाकरी पण मला अशी एवढी काय खास वाटली नाही.
आणि ते लास्टला जी बिर्याणी म्हणजे त्यांची जी थाळीमध्ये जी बिर्याणी होती ती पण याची एकदम दम बिर्याणी प्रॉपर देतात त्या, पूर्ण ग्रेव्ही असं असं एकदम व्यवस्थित, जे आपण रेग्युलर घेतो ना दम बिर्याणी हाफ असेल किंवा फुल असेल जी काय घेतो त्या टाईपमध्येच ती जी त्यांचं जी बाउल होता त्यामध्येच ती एकदम व्यवस्थित भरून दिली होती मागच्या टायमिंगला. आणि देतात, नेहमी देतात. आज काय झालं होतं काय माहिती, सगळा मूड खराब केला. मी सुक्कं चिकन सुद्धा आहे ना तसंच ठेवलं, ते जास्त काय खायची इच्छाच झाली नाही. भाकरी काय असेल ते रश्श्यात कुचकरू खाल्ली तेवढंच, पण भात पण मी तसंच खाल्ला, ते सगळा भात पांढराच होता. शेवटी आता तर त्याला बोललो पण की बाबा नेहमीप्रमाणे काही एवढं काही व्यवस्थित नव्हतं आज, कदाचित उशीर झाला असेल आम्हाला जायला, त्यामुळं अशा प्रकारचं ताट भेटलं असेल. मी पुन्हा एकदा जाईन तेव्हा तुम्हाला दाखवीन. एक दिवस काय करतो लवकर जातो. चालतंय, चला आलोय घरी, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.